बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी. चिपळूणच्या निवृत्त शिक्षिका वर्षा जोशी यांच्या खुनाचा 48 तासात उलगडा झालाय. त्यांच्याच ओळखीतल्या एकानं पैशांच्या हव्यासापोटी जोशी यांचा खून केला. जोशी या कायम पर्यटनासाठी जायच्या, त्यासाठी त्यांना ओळखीचाच एजंट जयेश मदत करायचा आणि याच जयेशनं पैशांसाठी त्यांचा खून केला. जोशी यांच्याकडील दागिने आणि पैसे यांच्या हव्यासापोटी खून केल्याचं तपासातून निष्पन्न झालंय. पळवून नेलेले घरातले सीसीटीव्ही तसेच DVR, संगणकातील हार्ड डिस्क या एजंटकडनं जप्त करण्यात आलाय. खुनापूर्वी जोशी हैदराबाद इथे जाणार होत्या. जोशी यांच्याकडे असलेल्या संपत्ती संदर्भात जयेशला चांगलीच माहिती होती. त्यामुळे अन्य एका साथीदाराला घेऊन जोशी यांच्या खुनाचा कट या आरोपीनं रचला. 48 तासात त्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना आता यश आलंय.
जयेश गोंधळीकर हा वर्षा जोशी यांच्याशी परिचित होता आणि त्यामधून त्याला असा संशय होता की त्यांच्या घरात खूप सारा सोनं आणि पैसा आहे. या अनुषंगाने त्यांनी त्याच्या मित्रासोबत त्यांचा मर्डर केला आणि त्या घरात असलेला ऐवज जो होता तो घेऊन गेला. त्याचबरोबर त्यांनी DVR आणि हार्ड डिस्क कॉम्प्युटरची त्यांच्या हे ते घेऊन गेले होते. आम्ही ती बरामद केलेली आहे हार्ड डिस्क आणि पुढील तपास पोलीस करत आहेत.